नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चांगले आहात ना? तुम्ही मजेत आहात ना मित्रांनो? तर तुमचं संजय जामगेकर ह्या नवीन एका चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, खूप खूप welcome आहे मित्रांनो. तर तुम्ही एका आतुरतेने या घराची, फ्लॅटची वाट बघत आहात ना? तुम्ही राहायला मुंबईमध्ये आहात, पुण्यामध्ये आहात, तर मुंबई पुणे या अतिशय विकसित अशा या शहरामध्ये तुम्ही राहत आहात, परंतु तुमचं फ्लॅटचं, घराचं स्वप्न पूर्ण होत नाहीये, तर तुम्ही त्रस्त आहात, तुम्ही राहायला रेंटवरती आहात किंवा तुम्ही आपलं घर, आपल्या स्वप्नातलं घर हे साकार कधी होईल यासाठी तुम्ही धडपडताय का? तर नक्कीच माझ्या माहितीने तुम्ही धडपडताय, कारण मी देखील खूप धडपड केली, जवळपास तीस चाळीस वर्ष धडपड केली आणि फायनली मला पी एम आर डीमध्ये फ्लॅट अलाउड झाला. भोसरीमधील, पुण्यातील भोसरीमध्ये सेक्टर नंबर बारा या ठिकाणी मला हा फ्लॅट अलाउड झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही देखील काही तुमचं स्वप्न घेऊन जर तयार असाल, जर तुम्ही तुमचं स्वप्न घेऊन जर तुम्ही हे पूर्ण करायला जर जर तुम्ही तयार असाल तर नक्कीच तुमचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकतं. फक्त मनामध्ये इच्छा पाहिजे, ध्येय पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही धडपडलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करायला पाहिजे. तर तुम्ही देखील या ठिकाणी जर वेळच्या वेळी जर P M R D A, MHADA, P C M C या ज्या वेबसाईट आहेत जर तुम्ही पाहत गेलात, जर तुम्ही त्या ठिकाणी त्याला फॉलोअप करत गेलात तर नक्कीच तुम्हाला तुमचं घर स्वप्न हे शहरामध्ये पूर्ण होऊ शकतं. तर नुकतंच आता पुण्यामधील भोसरी या ठिकाणच्या P M R D A sector number बारा या ठिकाणचा जो पहिला टप्पा आहे, तर पहिला टप्पा हा घराचा पूर्णपणे संपलेला आहे. आता टप्पा नंबर दोन अगदी ह्याच्या बाजूला पलीकडेच सध्याला चालू आहे. तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पी एम आर डीने या फ्लॅटचं बांधकाम करायला सुरुवात केलेली आहे. जवळपास वीस ते तीस टक्के हे काम त्या ठिकाणी झालेलं आहे आणि उर्वरित सत्तर टक्के काम अजून बाकी आहे. आणि तो प्रोजेक्ट खूपच छान आहे, सुंदर आहे, कारण जो पहिला जो टप्पा आहे म्हणजे पहिला प्रोजेक्ट हा जवळपास चार हजार आठशेच्या प्लस इतकी इतक्या घराची निर्मिती पहिल्या टप्प्यात केली गेली होती पी एम आर डीकडून. खूपच सुंदर असा प्रोजेक्ट तो होता. अतिशय कमी स्वस्त अशा किमतीमध्ये ई डब्ल्यू एस या घटकांना घर या ठिकाणी मिळाली. आता से आता टप्पा नंबर दोन त्या ठिकाणी जे होत आहे तो खूपच सुंदर आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी या, येऊन बघा. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही तिथं फॉर्म तुम्ही भरू शकता. पण माझ्या माहिती माझ्या माहितीप्रमाणे तो एरिया, ते ठिकाण, ते प्लेस खूपच छान आहे, सुंदर आहे, तुम्हाला ते नक्कीच परवडेल. अगदी पंधरा ते सोळा लाखात तुम्हाला त्या ठिकाणी घर मिळू शकतं. सहा हजार चारशे बावन्न इतक्या फ्लॅटची निर्मिती टप्पा नंबर दोन या ठिकाणी होणार आहे. तर तुम्ही तयार राहा मित्र. तर यासाठी तुम्ही काय काय तयार कराल, तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर तुमचं या ठिकाणी असणारं डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे अधिकृत रहिवासी आहात हा एक दाखला अतिशय महत्त्वाचा आहे. तोही दोन हजार अठरा नंतर काढलेला असावा, जेणेकरून त्याच्यावरती बारकोड असावा, हे एक अट महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर चालू याचं इन्कम सर्टिफिकेट तुमच्याकडे असायला पाहिजे, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरा आहे तुमचं काय आधार कार्ड, ते इथल्या पत्त्याचं असावं, आधार कार्ड, पॅन कार्ड, आणि त्यानंतर तुमचं जे काही डॉक्युमेंट्स आहेत, तुमचं दाखला, नंतर तुमचं तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर मग तुमचं कास्ट सर्टिफिकेट, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, तसेच जर तुम्ही दिव्यांग असाल, अपंग असाल तर अपंगाचं प्रमाणपत्र, जर महिला जर घटस्फोट असेल तर त्यांचे ते डॉक्युमेंट्स, हे सर्वच काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडं तुम्ही तयार ठेवा. यासाठी तुम्ही माझं हे जे चॅनल आहे तुम्ही ते बघत राहा आणि जर तुम्ही माझं जे काही चॅनल आहे तुम्ही बघत राहिलात तर तुम्हाला सर्व माहिती पूर्ण अपडेट ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. परंतु आपलं जे चॅनल आहे आपलं चॅनल तुम्ही पाहत राहा आणि माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अतिशय महत्त्वाची तुमच्या लाईफमधील एक टर्निंग पॉईंट होणारी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर ही माहिती अतिशय उपयुक्त आहे मित्रांनो. तुम्ही तुम तुम्ही तुमच्या नातेवाईकांना किंवा आपल्या मित्रांना तुम्ही माहिती नक्कीच शेअर करा, त्यांना ही ही माहिती कळू द्या. तर आपल्या टप्पा नंबर दोन या ठिकाणी सहा हजार चारशे बावन्न इतक्या फ्लॅटची निर्मिती होणार आहे. तर तुम्ही तयार राहा या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायला. तर ही एकूण चौदा माळ्यांची ही बिल्डिंग तयार होत आहे. तर आता आपण वेळ न दवडता आता आपण प्रत्यक्षपणे या बाहेरून जे हे साईड आहे टप्पा नंबर दोनचं जे बांधकाम आहे आपण ते बघूया. प्रत्यक्षपणे जे स्टेटस त्याला काय आपण ते बघूया. परंतु आता तुम्हाला यायचं कुठं आहे तर स्पाइन रोड तुम्हाला सर्वांना माहित असेलच. स्पाइन रोडला स्पाइन रोड ते भोसरीकडे जाणारा सिटी मॉल किंवा भोसरीतील गोडाऊन चौक चौक हा जो रस्ता आहे तर त्याच रोडला सरदार पटेल ह्या चौकामध्ये हे पी एम आर डीचं टप्पा नंबर दोन म्हणजे प्रोजेक्ट नंबर दोनचं खूप मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू आहे की ज्या ठिकाणी सहा हजार चारशे बावन्न इतक्या फ्लॅटची निर्मिती होत आहे. तर मित्र हो, तुम्ही या ठिकाणी तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. आणि तुम्हाला मी बाहेरून सर्व लोकेशन दाखवत आहे की आता बाहेरून सध्याचं जे कामकाज आहे हे जवळपास चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत एवढं बांधकाम झालेलं आहे. आणि हे बांधकाम एक नवीन जे टेक्नॉलॉजी आहे त्या यंत्राद्वारे ह्याचं बांधकाम होताना आपल्याला दिसेल. मोठमोठे जे प्लेट्स आहेत हे प्लेट्स उचलणं आणि ते एकमेकात ते अटॅच करून अशा प्रकारेच आता हे नवीन तंत्रज्ञान जे आहे ते वापरून सध्याला ह्या इमारती होत आहेत. आणि ते सर्व भूकंप, ज्वालामुखी या सर्वांचं निरीक्षण परीक्षण करूनच हे सर्व करतायत, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाहीये. तर हा जो भाग आहे हा भाग टाटा मोटर्सचा, म्हणजे आमच्या अगदी माझ्या हाताच्या उजव्या साईडला टाटा मोटर्स हा ऐंशी एकर मध्ये असा खूप मोठा प्रोजेक्ट आपल्या उजवीकडे दिसेल आणि डावीकडे हे आहे पी एम आर डी. सध्याला पी एम आर डी हे वीस ते पंचवीस एकर मध्ये हे आपल्याला दिसेल. तर ह्या ठिकाणी जिकडे तिकडे तुम्हाला ह्या बिल्डिंगच दिसतील, जिकडे तिकडे तुम्हाला काम दिसतील, कामं चाललेले. आणि ह्या ते बाजूला ह्या रोडलाच खूप मोठ्या ट्रक्स इथे त्यांनी पार्किंग केलेले दिसेल. आता हा इथून मधला कच्चा रस्ता आहे आणि आपण मगाशी पाहिलं की पीएमआरडीचा एक बोर्ड त्या बाहेर लावला होता. त्या पीएमआरडीच्या ब्ल्यू अशा या बोर्डवरती पीएमआरडीचा जुना ऍड्रेस, जुना ऑफिसचा ऍड्रेस आणि नवीन ऑफिसचा ऍड्रेस हे दोन्ही पण दिलेले आहेत. जुनं जे ऑफिस आहे ते निगडीच्या जे बस स्टँड आहे ते बस स्टँडच्या बाजूला जे ब्रिज आहे ब्रिजच्या अलीकडे पीएमआरडीचं ऑफिस आहे आणि पलीकडे पीएमटीचा बस स्टँड येते. तर ह्या जुनं ऑफिस जे आहे त्या ठिकाणी सर्व काही तुमचं कामकाज जे काही ऑफिशियल जे डॉक्युमेंटरी आहे ते त्या ठिकाणीच होणार आहे, अग्रीमेंट वगैरे सर्व काही. आणि जे मुख्य जे ऑफिस आहे ते मुख्य म्हणजे ते आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या अगदी अलीकडेच बाजूला त्या ठिकाणी त्याचं मुख्य ऑफिस आहे पीएमआरडीचं. तर आता तुम्ही हे बघा. तर अशा प्रकारे सध्या हे कामकाज चालू आहे. साईडला हे कंपाऊंड केलेलं आहे, कंपाऊंडच्या बाजूला ही सर्व झाडी लावलेली आहे. तर खूपच संपन्न आणि खूपच सुंदर असा प्रोजेक्ट होता पहिला, म्हणजे टप्पा पहिला खूप छान असा तो राबवण्यात आला. आणि या पूर्ण सर्व या प्रोजेक्टमध्ये आपल्याला जो रस्ता आहे त्या दोन्ही साईडला आपल्याला ही झाडे दिसेल की झाडेमुळे सौंदर्य तर आलेलं आहेच, त्यामुळे गेटअप चांगला वाढलेला दिसतोय आपल्याला. आता इथून आपल्याला पुढे आता मी पूर्णपणे त्या ब्रिजच्या साईडवरतून मी असं आलोय, म्हणजे पूर्ण जवळपास हे वीस ते जवळपास पंचवीस एकर मी तुम्हाला हे फिरून दाखवत आहे. हे बघा तुम्ही कशा प्रकारे हे कामकाज चालू आहे. आणखी जवळपास याला एक वर्षभर लागू शकतं, परंतु दिवाळीमध्ये मात्र ह्याची जे शुभारंभ आहे सोडत वगैरे ते सुरू होईल, ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू होईल. मित्र हो, तुम्ही हा प्रोजेक्ट बघा, जर तुम्ही इच्छुक असाल या ठिकाणी यायला तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी येऊ शकता. सेक्टर नंबर बारा, भोसरी, पुणे ह्याचा ॲड्रेस लोकेशन तुम्हाला मी नक्कीच शेअर करतो. आणि अशा प्रकारचं हे असा पहिलासा मोठा हा प्रोजेक्ट असेल आपल्या पुण्यामधला की जो अतिशय भव्य आणि दिव्य आहे. मित्र हो, या ठिकाणी जो टू बी एच के आहे तो सहाशे अडतीस स्क्वेअर फूटचा खूप मोठा टू बी एच के आहे. दुसरा एक टू बी एच के आहे तो पाचशे सत्तावीस स्क्वेअर फूटचा आहे.
आणि वन बी एच के हे तीनशे सतरा स्क्वेअर फूटचं आहे आणि वन आर के हे दोनशे शहात्तर स्क्वेअर फूटचं आहे. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशीच काही नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो जी अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहन जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. भेटूया अशाच दुसऱ्या नवीन माहितीमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye.